शहापुरात गुणवंतांचा सन्मान सोहळा संपन्न उत्कर्ष पत्रकार संघ व छावा ब्रिगेड संघटनेच्या संयुक्त विद्यमानाने पत्रकार संघाच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त गुणवंतांचा सन्मान सोहळा शहापूर येथील आगरी समाज हॉलमध्ये मोठ्या उत्साहात पार पडला याप्रसंगी छावा ब्रिगेडचे संस्थापक विश्वनाथ वाघ प्रदेश महासचिव राहुल रेळे स्टार महाराष्ट्र न्यूजचे संपादक अशोक घावटे आजचा महाराष्ट्र न्यूजचे संपादक तथा माजी जिल्हा परिषद सदस्य कैलास जाधव आरोग्य आघाडीचे प्रदेश अध्यक्षा शांताराम गायकवाड रमाबाई महिला ब्रिगेड संघटनेच्या ज्योती गायकवाड सत्यकाम पवार ज्येष्ठ पत्रकार अनिल घोडविंदे स्वाती महाडिक पुणेकर डॉक्टर राम यादव आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा सचिव काशीनाथ तिवरे यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भुसवले सदर कार्यक्रमामध्ये सामाजिक शैक्षणिक कला क्रीडा आरोग्यसेवा प्रशासकीय कार्यात त्याचबरोबर पत्रकार क्षेत्र क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावणाऱ्यांना गुणवंतांचा शाल श्रीफल पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात आला यावेळी मोठ्या संख्येने पत्रकार बंधू राजकीय सामाजिक क्षेत्रात तसेच शाहपुरातील अनेक मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते कार्यक्रमादमन दरम्यान गायन सम्राद्धी म्हणून सन्मानित झालेली गायिका तनुजा बाळू शिंगोळे यांनी गायलेल्या छत्रपती शिवरायांचे गीत व माहुली किल्ले परिसरात दुर्लक्षित असलेले गाय गायक कडव यांनी स्वर्गीय सुप्रसिद्ध गायक प्रल्हाद शिंदे पाऊली चालती पंढरीची वाट या अभंगाने उपस्थितींना मंत्रमुग्ध केले उत्तर उत्कर्ष पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोहर पाटोळे सचिव अविनाश कापडणे खजिनदार सुरेश वाळिंबे महिला कार्याध्यक्ष रंजिता दुपारे उपाध्यक्ष सुनील आगिवले सदस्य योगेश चव्हाण सदस्य रवींद्र सोमवते रुपेश जाधव आदींनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विशेष परिश्रम घेतले न्यूज रिपोर्टर दीपक चंदे मशाल न्यूज नेटवर्क